जालन्याच्या दोन विद्यार्थ्यांनी बी.टेक फूड टेक्नॉलॉजी पदवी मिळवल्याबद्दल सेवा जालनातर्फे अभिनंदन करण्यात आले. तरुण पिढीसाठी एक प्रेरणादायी संदेश. जालना जिल्ह्यातील दोन विद्यार्थी सुफियान खान आरिफ खान आणि फैजान शेख अब्दुल वहीद यांनी बी.टेक फूड टेक्नॉलॉजीचे शिक्षण यशस्वीरित्या पूर्ण करून आपली पदवी मिळवली आहे. या उल्लेखनीय शैक्षणिक यशाबद्दल सेवा एज्युकेशनल वेलफेअर असोसिएशन जालनातर्फे विशेष सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सेवाचे सक्रिय सदस्य शेख साजिद सर यांनी सांगितले की फूड टेक्नॉलॉजी हा आजच्या काळातील एक महत्त्वाचा आणि उपयोगी क्षेत्र आहे, जो जगभरात रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण करतो. त्यांनी असेही सांगितले की या क्षेत्रामध्ये कौशल्य प्राप्त केलेले विद्यार्थी अन्न निर्मिती, प्रक्रिया आणि पॅकिंग तसेच गुणवत्ता तपासणी आणि वैज्ञानिक विश्लेषणात महत्त्वाची भूमिका बजावतात. विशेषतः खाडी देशांमध्ये फूड टेक्नॉलॉजी तज्ज्ञांची मोठी मागणी आहे. मौलाना शोएब नदवी यांनी आपल्या भाषणात म्हटले की मुस्लिम तरुणांनी या क्षेत्रात यावं, जेणेकरून हलाल हरामची ओळख, आरोग्यदायी अन्न पुरवठा आणि स्वच्छतेसारख्या इस्लामिक तत्वांचा प्रसार करता येईल. त्यांनी परभणी आणि औरंगाबाद येथील अशा विद्यार्थ्यांचे उदाहरण दिले, जे या क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन परदेशामध्ये यशस्वी करिअर करत आहेत. या कार्यक्रमात उपस्थित असलेले इतर सेवा सदस्य जसे की शेख तौसिफ, शेख इम्रान सर यांनीही विद्यार्थ्यांचे अभिनंदन अभिनंदन करताना सांगितले की असे तरुण समाजाचे खरेच संपत्ती आहे, जे आपल्याला मेहनतीने आणि कौशल्याने समाजाचे नाव उज्ज्वल करतात. सुफियान खान आणि फैजान शेख यांनी सांगितले की फूड इंडस्ट्रीमध्ये इस्लामिक तत्वांवर आधारित काम करणे फार गरजेचे आहे. त्यांनी असेही सांगितले की स्वच्छता, अन्नाची गुणवत्ता आणि आरोग्याच्या बाबतीत जनजागृती करणे ही काळाची गरज आहे. आरिफ खान साहेब यांनी यावेळी बोलताना सांगितले की अनेक वेळा पालक योग्य मार्गदर्शनाच्या अभावामुळे गोंधळात पडतात. अशा वेळी सेवासारख्या संस्थेचे मार्गदर्शन मिळणे ही मोठी देणगी आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सेवा एज्युकेशनल वेलफेअर असोसिएशनच्या संपूर्ण टीमने सुफियान खान आणि फैजान शेख यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि अल्लाकडे प्रार्थना केली की दोघांच्या वतीने मानवतेच्या सेवा करण्यास लायक बनवो.